अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की सूर्यदेवांची पूजा कशी करावी, सूर्यदेवांना अर्घ्य कसं द्यावं, त्यामध्ये आपल्याला कोणतं कोणतं साहित्य लागतं, योग्य पद्धत काय आहे, मंत्र कोणता म्हणायचा आहे आणि सूर्यदेवांना अर्घ्य दिल्याने काय फायदे होतात याबद्दल संपूर्ण माहिती मी आज सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आपण जशी इतर देवी देवतांची पूजा करतो, स्वामींची, दत्त महाराजांची, गणपती बाप्पांची, महादेवांची, त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सूर्यदेवांच्या पूजेलाही खूप महत्त्व आहे. सूर्यदेवता ही एक अशी देवता आहे की जी दररोज आपल्याला स्वतःहून दर्शन देत असते. संपूर्ण जगाला सूर्यदेव प्रकाश देतात. पहाटे लवकर उठून अंघोळ करून उगवत्या सूर्याला अर्घ्य देणं ही जी पद्धत आहे ती पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि याचं खूप महत्त्व आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आहे. सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यामुळे आपल्या मनाची आत्मशुद्धी होते, त्याचप्रमाणे आत्मबल वाढते, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते, आपल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश येतं. म्हणजे व्यवसाय असेल तर त्यात यश येतं, नोकरी असेल तर त्यामध्ये यश येतं. घरातील प्रत्येक सदस्याला सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य, आरोग्य प्राप्ती मिळत असते. समाजामध्ये मान सन्मान मिळतो, प्रतिष्ठा मिळते. त्याचप्रमाणे सूर्यदेवता ही आरोग्याची देवता आहे. त्यामुळे सूर्यदेवतांची आपण जर नियमितपणे पूजा केली तर आपण नेहमी निरोगी राहतो. सूर्यदेवांना अर्घ्य कसं द्यावं? सूर्यदेवांना अर्घ्य देण्यासाठी सर्वात आधी तर आपल्याला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरा, त्यामध्ये थोडंसं कुंकू, थोडीशी हळद टाका, थोड्याशा अक्षता टाकायच्या आहे. एक लाल फूल तुम्हाला टाकायचं आहे, मग ते तुम्ही कुठलंही टाकू शकता, गुलाब, जास्वंद किंवा जे कोणतं लाल फूल तुमच्याकडे असेल ते तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे तुम्हाला घ्यायचं आहे आणि पूर्वेकडे तोंड करून तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. पूर्वेकडे तोंड करून तुम्हाला ते कलशातलं पाणी, त्या तांब्यातलं पाणी अगदी हळूहळू तुमच्या दोन्ही हातामध्ये कलश धरायचा आहे. तो तुमच्या डोक्याच्या उंचवरती तुम्हाला धरायचा आहे, जसं तुम्ही इमेजेसमध्ये पाहू शकाल. त्याचप्रमाणे तुम्ही डोळे बंद करून ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करत ते जल तुम्हाला हळूहळू सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. तुम्ही ज्या ठिकाणी सूर्यदेवांना अर्घ्य देणार आहात ना, जिथे तुमचं ते पाणी ज्या जमिनीवरती पडतं त्या जमिनीवरती कोणी पाय ठेवणार नाही, कोणी ओलांडून जाणार नाही, अशा ठिकाणीच तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देत असताना मंत्रजप चालू ठेवायचा आहे आणि जेव्हा आपण सूर्यदेवांना अर्घ्य देत असतो त्यातील पाणी हे आपल्या पायावर उडणार नाही याचीही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देऊन झाल्यानंतर नमस्कार करा, स्वतःभोवती 7 प्रदक्षिणा घाला. ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणत स्वतःभोवती 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि परत एकदा तुम्हाला नमस्कार करायचा आहे.
तुमच्या मुलांची शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल किंवा अभ्यासामध्ये त्यांचं लक्षच लागत नसेल, सतत चिडचिडेपणा करत असतील आणि शैक्षणिक प्रगती नाही आहे, अभ्यासामध्ये ते लक्ष देत नसतील, तर अशा वेळी सूर्यदेवांना अर्घ्य देत असताना तुम्ही जी शाईची बॉटल असते त्यातील शाई जी असते त्यातील 1-2 थेंब त्या पाण्यामध्ये टाकून त्या मुलांकडून तुम्ही Suryala Arghya द्या. यामुळे त्यांची शैक्षणिक प्रगतीही होईल आणि अभ्यासामध्ये त्यांचं लक्षही लागेल. दुसरी गोष्ट, जर तुमचं वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतात, आता बघा नवीन नवीन लग्न झालं तरीसुद्धा नवरा बायकोचं पटत नाही, सतत एकमेकांचे जे विचार आहेत ते पटत नाहीत, सतत एकमेकांशी कंपॅरिझन करणं, एकमेकांना घालून पाडून बोलणं, अपमानास्पद करणं किंवा छोट्या छोट्या गोष्टींवरून त्यांचा मोठा खटका उडणं, या अशा गोष्टी होत असतात. किंवा जर तुमच्या घरामध्ये मुलं मुली आहेत, ते उपवर झालेले आहेत पण तरीही त्यांचं लग्न कुठे जुळून येत नसेल, तर तेव्हा तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देत असताना त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून याने अर्घ्य द्यायचं आहे. यामुळे तुमचं वैवाहिक जीवनही सुखी होतं आणि लग्नही जुळून येतात. नक्की करून पहा. तुमच्या घरामध्ये जर कोणाला प्रखर पितृदोष असेल किंवा तुमच्या घरामध्ये वंशवृद्धी होत नसेल किंवा मुलं तर होत आहेत पण ते जन्मतःच ते जर मृत पावत असतील, तर अशा वेळी सूर्यदेवांना अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये थोडेसे तांदूळ आणि काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्याने तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. यामुळे तुमचा पितृदोष कमी व्हायला मदत होते आणि तुमचा जो काही वंशवृद्धी होत नसेल किंवा मग तुमची जी मुलं जन्माला तर येत आहेत पण मृत पावत असतील तर ते पूर्ण बंद होऊन जाईल. जर कोणी आजारी असेल, आरोग्य चांगलं राहत नसेल, आरोग्याच्या सतत तक्रारी असतील, तर सूर्यदेवांना अर्घ्य देत असताना त्या पाण्यामध्ये लाल चंदन टाकायचं आहे थोडंसं आणि त्याने अर्घ्य द्यायचं आहे. यामुळे तुमचं आरोग्य निरोगी राहतं. तुमच्या आरोग्याच्या रिलेटेड ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतात. तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न करत आहात, तुम्ही व्यवसाय टाकलेला आहे, त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही प्रगती होत नसेल किंवा नोकरी मिळवण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, इंटरव्ह्यू वगैरे देत असाल पण त्या क्रॅक होत नसेल किंवा तुम्हाला तिथे यशच मिळत नसेल, तर अशा वेळी सूर्यदेवांना अर्घ्य देताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं लाल कुंकू आणि लाल कलरचं फूल किंवा लाल गुलाबाच्या पाकळ्या टाकून त्याने नियमितपणे अर्घ्य द्यायचं आहे. याने तुम्हाला नक्कीच सफलता मिळेल. बघा, कुठलीही सेवा, कुठलाही उपाय जेव्हा आपण करतो ना, त्याबरोबर आपले प्रामाणिक कष्टही आपल्याला चालू ठेवायचे आहेत, तेव्हा नशिबाची साथ मिळते. जेव्हा आपले कष्ट असतात ना तेव्हा नशिबाची साथही मिळते. देवांचा आशीर्वाद, हे उपाय, सेवा याचाही तुम्हाला अध्यात्माची जोड मिळाल्यामुळे तुम्हाला ती गोष्ट मिळवण्यासाठी खूप मदत होत असते. जर तुमच्या कुंडलीमध्ये सूर्यग्रह अगदी कमकुवत असेल आणि तो तुम्हाला मजबूत बनवायचा असेल तर रविवारच्या दिवशी तुम्ही तांब्याच्या वस्तू असेल, गहू असेल किंवा मग लाल चंदन असेल, लाल कपडे असतील, गूळ असतील, या वस्तूंचं तुम्ही दान करू शकता. हे केल्यामुळे तुमच्या कुंडलीतला सूर्यास्त दूर होतो आणि सूर्योदय होतो. सूर्यदेवांना अर्घ्य देण्याचा सगळ्यात जो शुभ टाईम आहे किंवा ज्या वेळेला तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य दिला पाहिजे अशी वेळ आहे सकाळी 7 ते 8पर्यंत. कारण यावेळी सूर्यदेव हे खूप शांत असतात आणि सूर्यदेवांना अर्घ्य देताना तुम्हालाही कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही, तुमच्या डोळ्यांनाही कसल्या प्रकारचा त्रास होत नाही. आणि सूर्य उगवण्याच्या वेळी आपल्याला अर्घ्य द्यायचा असतो, तर सकाळी 7 ते 8च्या दरम्यान तुम्ही अर्घ्य देऊ शकता. सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यामुळे नोकरीमध्ये सुद्धा प्रगती होते, आपलं आत्मबल वाढतं. सूर्यप्रकाशामध्ये सकाळी बसावं असंही म्हटलं जातं, कारण ही जी सूर्याची कोवळी किरणं असतात ही जर आपण आपल्या शरीरावर घेतली तर यामुळे काय होतं तर आपल्यामधील जी नकारात्मक शक्ती आहे ती दूर जाते आणि सकारात्मक शक्तीचा संचार आपल्यामध्ये होत असतो. सूर्याच्या किरणांमध्ये व्हिटॅमिन डी असते, जे की आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे आपली हाडे मजबूत होतात. त्यामुळे दररोज सकाळी कोवळ्या उन्हामध्ये तुम्ही ॲटलिस्ट अर्धा तास किंवा 10 ते 15 मिनिटं तरी नक्कीच बसायला हवं. सूर्यकिरण आपल्या शरीरावर पडल्यामुळे आपली त्वचा तजेलदार होते आणि आपले जे काही त्वचारोग आहेत तेही नष्ट होतात. सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यामुळे, सूर्यदेवांची पूजा नियमितपणे केल्यामुळे नवग्रहांचा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. जर आपल्या कुंडलीमध्ये शनिग्रहाचा त्रास असेल, तुम्हाला जर शनिग्रहाचा त्रास होत असेल किंवा कोणी सांगितलं असेल तर नियमितपणाने सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यामुळे शनिदोष दूर होतो. जीवनामध्ये यश, मान, सन्मान, कीर्ती, सुख, समृद्धी, आरोग्य, मान, प्रतिष्ठा हे सगळं तुम्हाला मिळतं. तुमच्या नोकरीमध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला प्रगती मिळते. हृदयविकार जो आहे तो होण्याची संभवता कमी होते. सूर्यदेवांना नियमितपणे अर्घ्य दिल्यामुळे तुम्हाला चांगले आरोग्य लाभते. सूर्याला सिंह राशीचा स्वामी मानले जाते. सूर्यग्रहाचा प्रत्येक राशीवरती काही ना काही परिणाम होत असतो. प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये हे जे नवग्रह असतात त्यात कोणाला राहूचा त्रास होतो, कोणाला केतूचा त्रास होतो, कोणाला शनीचा त्रास असतो, कोणाला गुरुचा त्रास असतो, कोणाला सूर्याचा त्रास असतो. तर प्रत्येकाने नवग्रहाची शांतता व्हावी, नवग्रहांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा. त्याचप्रमाणे कुंडलीमध्ये सूर्यग्रह कमजोर असेल तर सूर्यदेवाची नित्य नियमाने पूजा करायला हवी. यामुळे नवग्रह प्रसन्न राहतात आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टींचा सामना करावा लागत नाही किंवा तुमच्या कुठल्याही कार्यामध्ये अडथळे येत नाही. तर अशा प्रकारे सूर्यदेवांना तुम्ही नियमितपणे अर्घ्य द्या आणि सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यामुळे होणारे जे काही फायदे आहेत त्याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्या, ते तुम्ही स्वतः अनुभवा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.